धाराशिव शिवगर्जनेने दुमदुमले. महानाट्याला उत्स्फूर्त प्रतिसाद. आजपासून शिवगर्जना महानाट्याला सुरुवात. धाराशिव दिनांक 18 फेब्रुवारी जिमाका. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक व रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचे शिवराज्याभिषेकाचे हे 350वे वर्ष आहे. या शिवराज्याभिषेक दिनाचे औचित्य साधून राज्य शासनाचे सांस्कृतिक कार्य विभाग, सांस्कृतिक कार्य संचालनालय आणि जिल्हा प्रशासन धाराशिवच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना या महानाट्याचे आयोजन 18 ते 20 फेब्रुवारी दरम्यान धाराशिव येथील श्री तुळजाभवानी जिल्हा क्रीडा संकुल येथे करण्यात आले आहे. महानाट्याच्या प्रयोगाचे आज 18 फेब्रुवारी रोजी पहिल्याच दिवशी धाराशिव नगरी शिवगर्जनेने दुमदुमली. छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवनकार्य बघण्याचा योग शिवगर्जना महानाट्याच्या माध्यमातून याची देही याची डोळा आला. महानाट्यातील कलाकारांचे उत्कृष्ट सादरीकरण, उत्तम वेशभूषा, सुसंगत प्रकाश योजना व सजावट, उपस्थित रसिकांकडून महानाट्याला मिळणारा टाळ्यांचा प्रतिसाद आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय या जयघोषाने क्रीडा संकुलाचे वातावरण शिवमय झाले होते. शिवगर्जना या महानाट्यात छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका विनायक चौगुले यांनी प्रभावीपणे साकारली आहे. माता जिजाऊंची भूमिका दीपाली हांडे, बाल शिवाजीच्या भूमिकेत सूरज कोळी, शहाजी महाराजांच्या भूमिकेत सुहास चौगुले तर अफजल खानाची भूमिका शकील पटेल यांनी साकारली आहे. आज 18 फेब्रुवारी रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर सचिन ओंबासे यांच्या हस्ते या महानाट्याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे व शस्त्रपूजन केले. यावेळी अप्पर जिल्हाधिकारी शिवाजी शिंदे यांची प्रमुख उपस्थिती होती. या महानाट्याला धाराशिव जिल्ह्यातील हजारो नागरिकांची उपस्थिती होती.
या उद्घाटन कार्यक्रमाचं आपण स्वागत करूयात. माननीय जिल्हाधिकारी महोदय डॉक्टर सचिन ओंबासे सर यांच्या शुभ हस्ते आणि त्यांच्या कन्येच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी हे उद्घाटन पार पडलेलं आहे.
सांस्कृतिक विभागामार्फत आयोजित केलेला हा शिवजन्माच्या पार्श्वभूमीवर आयोजित केलेला विशेष प्रयोग, त्याच्या उद्घाटनाचं.